या ठिकाणी ऑम्लेट बनवून दाखवते. इथे अंडी घेतलेली आहे दोन, आवडीप्रमाणे ठेवा. हिरवी मिरची, कोथिंबीर आणि लसणाच्या तीन ते चार पाकळ्या हे ठेचून घेते मी खलबत्त्याला मीठ टाकून. कांदा, टमाटो, जिरं काही टाकणार नाही यामध्ये, फक्त तीन ते चार साहित्याचा वापर करते. मीठ टाकून हे वाटून घेते, आबडधोबडच वाटून घ्या. बाउलमध्ये अंडे फेडून घेतले. आता हे वाटण टाकून घ्यायचं. अर्धा चमचा थोडीशी हळद कमी टाकलेली आहे. आता छान फेटून घ्यायचं यामध्ये अशा प्रकारे. बघा किती छान. आता टाका तव्यावर तेल, तेल छान पसरून घ्यायचं आहे. नंतर टाकून घ्यायचं हे अंडे आणि थोडंसं पसरून घ्यायचं, किती पातळ पाहिजे तसं. आता झाकण ठेवून मस्त असं होऊ देते. आता टर्न करून घ्यायचं आहे. हे बघा किती छान, आणि दोन्ही बाजूनं मस्त शेकून झालेलं आहे. जाड जूड बघा किती मस्त. ब्रेडसोबत तर नक्कीच खाऊ शकता, चपाती ब्रेड मस्त करून बघा. आवडला असेल तर लाईक करा.